नमस्कार मंडळी, झी मराठीवरील बंद झालेली एक लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा सुरू होणार. या मालिकेतील कलाकारांनीच दिली हिंट. तर कोणतीही मालिका आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा अतिशय लोकप्रिय कार्यक्रम होता. तब्बल 10 वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. पण गेल्याच वर्षी या कार्यक्रमाने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे या कार्यक्रमाचे चाहते नाराज झाले होते. तर या कार्यक्रमाच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम सुरू होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. या कार्यक्रमातील प्रमुख कलाकार आणि कॉमेडी क्वीन असा किताब मिळवलेली श्रेया बुगडेने याबाबत हिंट दिली आहे. तर झी मराठीवरील चल भावा सिटी या कार्यक्रमात श्रेया बुगडेने हजेरी लावली. तिच्यासोबत महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे देखील होता. या कार्यक्रमातील एक व्हिडिओ चांगला चर्चेत आला आहे. यामध्ये श्रेयस तळपदे श्रेया बुगडेला विचारताना दिसतोय की तुझं काम खूप मोठं आहे, महाराष्ट्रभर लोक तुला प्रचंड प्रेम करतात, त्यांना तुला पुन्हा एकदा पाहायचं आहे. त्यावर श्रेया बुगडे म्हणते की मी सुद्धा प्रेक्षकांना तितकंच मिस करते, या स्टेजवर परफॉर्मन्स करणं तितकंच मिस करते. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की झी मराठी कधीच कोणाला नाराज करत नाही, त्यामुळे काहीतरी कुजबूज मी देखील ऐकली. प्रेक्षक ही उत्सुक आहेत. दरम्यान श्रेयाच्या या वक्तव्यामुळे झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा सुरू होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. या कार्यक्रमाचे चाहते सुद्धा पुढच्या सीझनची आतुरतेने वाट पाहताना दिसत आहेत. तर श्रेया बुगडे आणि गौरव मोरे ही जोडी चला हवा येऊ द्यामधून प्रेक्षकांच्या भेटीला येते की आणखी कोणता नवा कोरा कॉमेडी शो घेऊन ही जोडी झी मराठीवर येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा झी मराठीवर आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.